नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. सध्या ह्या बाहीची डिझाईन खूप चाललेली आहे, तर ते डिझाईन आपल्याला आज शिवायची आहे. तर ती डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी नेहमीप्रमाणे बाही कट करून घेतलेली आहे. बाही आहे साडेनऊ इंच आणि एक इंच शिलाईसाठी वाढून घेतलेला आहे, म्हणजे साडेदहा इंचची बाही आहे. आणि दंडघेरची फिटिंग आहे नऊ, तर त्याच्या निम्मा साडेचार, तर त्याप्रमाणे मी बाही कट करून घेतली. आणि आता आपल्याला काठ मोजून घ्यायचे. तर बघा, आपल्याला दोन्ही बाजूने शिलाईमध्ये जाऊन आपले चार इंचचे काठ तयार राहणार आहेत. तर आपले जेवढे काठ आहेत म्हणजे चार इंचचे आणि अर्धा इंच शिलाईसाठी जास्त घ्यायचंय. तर बघा, मी इथे साडेचार इंच घेतलेला आहे आणि हा पेपर आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याच मापाचं अस्तर कट करून घ्यायचंय. आणि पुढे पण मी परत एकदा अर्धा इंच वाढवलेला आहे. तर तिथे जॉईंट येणार आहे, ते अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे म्हणून परत मी अर्धा इंच वाढवलंय. तर बघा, मी एक खून करून दाखवते. आणि आता आपल्याला हे जे अस्तर आहे ते असं ठेवायचंय आणि अस्तरवरती पण आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचंय. तर बघा, मी परत असा पेपर ठेवलेला आहे, तर दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलंय. तर ते, ते मी एकावर एक ठेवून घेतलंय आणि बाही तुम्हाला ठेवून दाखवलेली आहे. हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तर जास्त प्लेट्स येण्यासाठी मी जॉईंट करून घेतलाय एका बाजूला. तर बघू शकता आपल्या बाहीची जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा आपल्याला दीड इंच जास्त कपडा घ्यायचा आहे. तर फ्रंट बाजूचा भाग कट करायचा राहिला होता, तर तो मी कट करून घेतला. तर ह्या बाहीची डिझाईन बनवण्यासाठी कपडा थोडासा जास्तीचाच लागतो. तर बघा, आपल्याला असं मध्यभागी खून करून घ्यायची खालच्या आणि वरच्या दोन्ही बाजूला, आणि दोन दोन इंचच्या अंतरावर आपल्याला अशा खुणा करायच्यात. तर बघू शकता मी प्रत्येकी दोन इंचावर खून केलेली आहे. तर अशा मी पाच खुणा करून घेतलेत. बघू शकता पाच खुणा केलेल्या आहेत. आणि तिथे आपल्याला कात्रीने कट करायचंय, म्हणजे दोन्ही बाजूचे भाग कट होतात आणि सेम अंतर मोजलं जातं. त्यामुळे मी असं कात्रीने थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर बघा, असं ओपन केल्याच्या नंतर दोन्ही बाजूला आपल्याला मार्किंग झालेली आहे.
तर मध्यभागी मी खून करून घेतली आहे आणि आता आपल्याला अशा एक एक प्लेट्स घ्यायच्या आहेत. आपण थोडं जे कात्रीने कट केलेलं आहे ते घेऊन असं एकावर एक ठेवायचंय. तर पाहू शकता खूप सोपं आहे. आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूच्या याच पद्धतीने प्लेट्स करायच्यात. तर असा सॉफ्ट सिल्क कपडा असेल तरच आपल्याला अशी बाही बनवायची. ब्रॉकेटचा जर कपडा असेल तर त्याची बाही बनवायची नाही, कारण तो कपडा फुगला जातो आणि अशा प्लेट्स येत नाहीत. त्याच्यामुळे ब्रॉकेटच्या कपड्याची बाही अशी बनवायची नाही, किंवा मग साडीतला कपडा काढायचा आणि त्याचं असं आपल्याला बनवायचं आहे. तर वरच्या बाजूने अशा सेम प्लेट घेऊन शिलाई मारायची. तर मध्यभागी बघा मी खून केलेली आहे. आपल्याला थोडंसं अंतर ठेवूनच बाकीच्या प्लेट्स करायच्यात. अशा एकसारख्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि प्लेट्सच्या मधलं अंतर जे आपल्याला अर्धा ते पाऊण इंच ठेवायचं आहे. तर बघा मी अंदाजेच घेतलेला आहे, अर्धा इंच अंतर आहे. आणि आता जे आपण अस्तर कट केलं होतं ते आपल्याला असं वरती ठेवायचं आहे, पाहू शकता. तर बघा अस्तर आपल्याला असं ठेवायचं आहे आणि अस्तरला पण आपल्याला खालच्या आणि वरच्या दोन्ही बाजूला अशी मध्यभागी खून करायची. तर मी ते आधी सुलट बाजूने ठेवून बघितलेलं आहे, तर ते आपल्याला आता उलट बाजूने ठेवायचं आहे. तर पाहू शकता मी उलट बाजूने ठेवलेलं आहे आणि मध्यभागी खडूने मार्किंग केली आहे. तर वरच्या बाजूला पण आपल्याला मध्यभागी असं ठेवून पिन लावून घ्यायची, नाहीतर मग एका साईडला सरकलं जातं. तर आपल्याला असं ठेवून शिलाई मारायची आणि उरलेला जास्तीचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं व्यवस्थित ठेवायचंय आणि खालच्या प्लेट्स पण आपल्याला व्यवस्थित आल्या पाहिजेत, या त्याच पद्धतीने शिलाई मारायची. तर बघा मी हा कपडा कट करून घेतलाय आणि आपल्याला खालच्या बाजूने बघायचंय की प्लेट्स सरळ आहेत का किंवा मग अशा वाकड्या होतात. तर आपल्या अगदी सरळ आलेल्या आहेत आणि जास्तीचा कपडा असा कट करून घेतलाय. तर इथे पाहू शकता आपली बाही तयार झाली आहे. तर इथे थोडंसं अंतर राहिलं होतं शिलाईसाठी, म्हणून मी परत एकदा एक शिलाई मारून घेतली.
आता बघा बाही अशी ठेवून त्याच मापाने आपल्याला अस्तर कट करायचंय आणि त्याच मापाने आपल्याला काठ पण कट करून घ्यायचे. तर बघा अस्तरच्या मापा एवढंच काठ आहेत. तर इथे आपल्याला आता अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारायची, त्याच्यावरनं एक दाब शिलाई द्यायची. अशी दाब शिलाई दिल्यामुळे बाहीला फिनिशिंग खूप छान येते. बघा वरनं एक दाब शिलाई दिली आणि आपल्याला खालनं चेक करायचं आहे की कपडा जास्त आहे का ते, जर जास्त असेल तर कट करून घ्यायचा आहे. आणि ते आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तर बघा आपली जी बाही तयार झाली होती ती अशी ठेवायची. बघा मी अस्तरच्या बाजूने ठेवलेली आहे आणि सुलट बाजू आहे, तर अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारायची. तर इथे पाहू शकता मी इथे अर्धा इंच शिलाई आधीच मारून घेतली होती. तशी शिलाई मारल्यामुळे आपल्याला हे काठ जोडायला सोपं जातं, नाहीतर मग ऐन वेळेला ते काठ थोडेसे ओढले की मग तिरके बसतात, त्याच्यामुळे आपल्याला आधीच अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची. तर बघा आपली फुगाबाही तयार झाली आहे आणि आता आपल्याला इथे छोटासा पॅच लावायचा आहे. बघा पॅच लावल्यामुळे छान असा बाहीला लुक आलेला आहे. तर खूप सुंदर दिसते बाही. तर दुसऱ्याही बाजूची आपल्याला याच पद्धतीने बाही शिवून घ्यायची आहे. बाहीला छोटा फुगा शिवणे याची पण सध्या खूप फॅशन चाललेली आहे. तर याआधी मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ खूप लोकांना आवडला आणि खूप छान छान अशा कमेंट पण आल्या. तर अशा कमेंट आल्यावर खूप छान वाटतं. तर एक एक कमेंटची मी वाट बघत असते. तर एक कमेंट करायला कितीसा वेळ लागतो, तर नक्की कमेंट करत जावा आणि एक लाईक नक्की करा. तर इथे बघू शकता एक बाही कशी शिवायची हे समजलं नसेल तर तुम्ही दुसरी बाही बघू शकता की कशी शिवली आहे ते. तीच पद्धत आहे आणि खूप सोपी आहे. तर नक्की ही डिझाईन करून बघा, स्वतःच्या ब्लाऊजला किंवा कस्टमरच्या ब्लाऊजला करा, तर खूप छान दिसते ही बाही.
तर आपल्या दोन्ही स्लीव्ज तयार झाल्या आहेत. तर कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे किंवा कोणती गोष्ट समजली नाही हे नक्की कमेंट करून विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.